सांगली महापालिका क्षेत्रात बेकायदेशीर आस्थापना व्यवसाय करणाऱ्यांवर तसेच विनापरवाना फ्लेक्स छपाई करणाऱ्यांवर यापुढे कडक कारवाई होणार आहे. बेकायदेशीर व्यवसायाची घेतली दखल आणि केली जागेवर कडक कारवाई. दिनांक 8 मार्च 2025 रोजी शुभम गुप्ता आयुक्त यांच्या आदेशाने प्रभाग समिती 2 मधील सांगली मिरज रोडवरील विनापरवाना तळघरांमध्ये फ्लेक्स छापायचा व्यवसाय करण्यात येत आहे. प्रभाग समिती 2 मधील पथकाने आज तपासणी केली. यावेळी शुभम गुप्ता आयुक्त आणि सहाय्यक आयुक्त यांनी समक्ष जागेवर जाऊन सदरच्या व्यवसायास बेकायदेशीर चालू असल्याने निदर्शनास आल्यानुसार त्याच्यावर कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये रक्कम रुपये 18,000 दंड करून साहित्यही जप्त केले. दंड भरला नाही तर फौजदारी दाखल करू अशी माहिती सहाय्यक आयुक्त सचिन सागावकर यांनी दिली. महापालिका क्षेत्रातील बेकायदेशीर फ्लेक्स, फलक, बोर्ड छपाई करणाऱ्या आस्थापना रडारावर असून त्यावर यापुढे कारवाई करण्यात येणार आहे. कारवाईमध्ये स्वच्छता निरीक्षक वैभव कुदळे, कोमल कुदळे, गणेश माळी, स्वच्छता मुकदम, सहाय्यक आयुक्त सचिन सागावकर, सहदेव कावडे यांनी सहभाग नोंदवून कारवाई पूर्ण केली.